नंदाला की नंदा, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? तेव्हा नंदा म्हणते की बघा ती कशी फरक सांगते यातला. ती म्हणते की मी तुमच्या प्रेमात पडले नाही, माझं तुमच्यावर प्रेम आहे. प्रेमात जर पडले असते तर वसूचा काटा कसा काढायचा हा विचार मी केला असता, परंतु वसू आजारी आहे हे ऐकून मी इथे आले. माझं तुमच्यावर प्रेम आहे, मी तुमच्या प्रेमात नाही पडले. यात जेव्हा बापू नावाचे एक वृद्ध व्यक्ती असतात त्या गावात विलासपूरमध्ये, आणि त्यांची बायको फार आजारी असते. ते खूप काळजी घेतात तिची, खूप प्रेम खूप प्रेम असतं. गरीब असतं ते जोडपं, पण खूप प्रेम असतं त्यांच्यात. तेव्हा नंदा विचार करते की प्रीती म्हणजे खरं काय? वसू इतकी सुंदर आहे, इतका चांगला आवाज आहे तिचा, जहागीरदारशी लग्न झाले, पण त्यांच्यात ते प्रेमच नाही आहे. परंतु एका झोपडीत राहणाऱ्या गरीब दोन माणसांमध्ये इतकं प्रेम आहे. तर जेव्हा बापू चहा बनवताना आनंदात मोगरा फुलला असा अभंग गात होते, तेव्हा नंदाच्या मनात विचार आला, हा अभंग भक्तीप्रमाणेच प्रीतीलाही लागू पडणार नाही का? बापूंच्या गळ्यात माळ घालून या घरात सावित्रीबाईंनी प्रवेश केला असेल तेव्हा त्यांच्या प्रीतीचे रोप इवलेसे असेल. आज त्या इवल्याशा रोपाचा वेल आकाशाच्या मांडवावर चढला आहे. किती वर्षे झाली कुणास ठाऊक. अर्धांग वया वाईने अंथरुणाला खिळलेल्या पत्नीला बापू तळहातावरल्या फोडाप्रमाणे सांभाळीत आहेत. दारिद्र्यात एकटेच हसत मुखाने. इथे खरा मोगरा फुलला आहे. आणि वसूच्या बंगल्यात दासबाबू नावाचे एक पी एच डी केलेली व्यक्ती असतात, ज्यांच्याकडे एकदा नंदा जाते त्यांचं मार्गदर्शन त्यांच्याकडून घेण्यासाठी. तेव्हा भिंतीवरचे चित्र दाखवत दासबाबू नंदाला म्हणाले, या चित्रातल्या या चित्रातल्या वेलीवर नाना रंगाची फुलं उमलली आहेत. प्रीती ही या वेलीसारखीच आहे. प्रीती म्हणजे केवळ यौवनाच्या प्रेरणेतून उद्भवणारी वासना नव्हे. त्या वासनेची किंमत मी कमी मानत नाही. साऱ्या संसाराचा आधार आहे ती. पण या वासनेला जेव्हा खोल भावनेची जोड मिळा मिळते तेव्हाच प्रीती ही अमृतवेल होते. मग या वेलीवर करुणा उमलते, मैत्री फुलते. मनुष्य जेव्हा जेव्हा आत्मप्रेमाचे कवच फोडून बाहेरच्या विश्वाशी एकरूप होतो तेव्हा तेव्हा प्रीतीचा खरा अर्थ त्याला जाणवतो. तसंच यात काही बारीक बारीक वाक्य आहेत जी मला फार आवडली, ती मी तुम्हाला ऐकवते. बहुतेक माणसं थोड्याफार प्रमाणात गुन्हेगार असतात. फरक एवढाच की एखाद्याच्या गुन्ह्याची चौकात चौकात दंडी दवंडी पिटली जाते आणि दुसऱ्याच्या गुन्ह्याचा या कानाचा त्या कानाला पत्ता लागत नाही. माणूस कितीही दुःखी असो, रोगी असो, दरिद्री असो, त्याचं खरं प्रेम असतं ते एका गोष्टीवर, जगण्यावर. निष्प्रेम आयुष्यामुळं माणसाच्या साऱ्या भावना करपून जातात. पैशामुळं पापं पचतात पण मनं कुजतात.
आयुष्यात फुलायचं असतं, जळायचं असतं, कुजायचं नसतं. माणूस एकदा माणुसकीपासून ढळला की तो नुसता पशु राहत नाही, तो राक्षस बनत जातो. दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव ही दोन हृदय जोडणारी सर्वात जवळची वाट आहे. मनस्वी माणसाच्या अश्रूत जग बदलून टाकण्याचं सामर्थ्य असतं. जीवनाचा अर्थ ते जगूनच कळतो. निरपेक्ष प्रेम केल्यानंतरच प्रीतीचा अर्थ समजतो. अंतरीच्या ओढीनं जो दुसऱ्यांचं दुःख वाटून घेईल त्यालाच प्रीती हा मावन मानवाच्या शापित जीवनाला देवानं दिलेला एकुलता एक वर आहे. प्रेम हा सौदा नाही, ते ईश्वरी वरदान आहे. प्रकाशासारखं, पावसासारखं. जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य आपापल्या परीनं शापित असतो. आता प्रत्येक माणसाला वाटतं की आपलं दुःख हे फार मोठं आहे, पण जेव्हा तो या जगात फिरतो आणि खूप दुर्दैवी माणसांना पाहतो तेव्हा आपल्याला समजतं की आपलं आयुष्य याच्यापेक्षा खूप पटीने चांगलं आहे. तर त्यावर वि स खांडेकर लिहितात, माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची खरी चव कळते. धन्यवाद.